शिवसेना शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी सोलापुरात पत्रकारांशी संवाद साधताना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत व अनिल राऊत यांच्यावर जोरदार टीका केली.
शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी सोलापुरात पत्रकारांशी संवाद साधताना शिवसेना ठाकरे गट नेते संजय राऊत, उद्धव ठाकरे गट तसंच सुनील राऊत यांच्यावर जोरदार टीका केली. दरम्यान बेशरमपणा, निर्दयपणा कसा असतो हे संजय राऊत यांची प्रेस बघितलं की लक्षात येतं. त्यांनी जी शिवीगाळ केली आहे ती कोणत्याही सुसंस्कृत मराठी माणसाला मान्य होणार नाही. एक काळ असा होता की सकाळी उठल्यावर लोक देवाची नावं घेत होती, परंतु आज महाराष्ट्राची सकाळ भांडूपच्या भामट्यानं उजळत असून हे दुर्दैवाचं आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. दरम्यान त्यांनी पुढे बोलताना सांगितलं की बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की कुत्ते सिर्फ भौंकते हैं, असली शिवसैनिक ठोकते हैं. राऊत जर असाच बेशिस्तपणे बोलत राहिला तर महाराष्ट्राचा शिवसैनिक त्याला ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही असा इशारा त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला. दरम्यान प्रधानमंत्री बैठकीचा संदर्भ देताना राऊत यांच्यावर टीका करताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सर्व पक्षांची बैठक बोलावली होती, तेव्हा उद्धव ठाकरे गटाचे सगळे खासदार गैरहजर होते. अरविंद सावंत यांच्या लेटर पॅडवरून अधिकृत पत्र जाऊन सुद्धा आम्ही दूरभागी आहोत असं सांगितलं होतं. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर त्याच ठिकाणी पोहोचणारे पहिले महाराष्ट्राचे नेते eknath shinde होते. राऊतांनी आपली बोलबच्चनगिरी थांबवावी असं त्यांनी खडसावून सांगितलं.
शिवसेनेचं हिंदुत्व, शिवसेनेचा धनुष्यबाण, शिवसेनेचा अभिमान जपण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन चालवत आहेत. परंतु उबाठामध्ये फुकट फौजदारी करणारा भ्रमिष्ठ संजय राऊत हा दररोज सकाळी माईक पुढे येऊन निर्लज्जपणाचं प्रदर्शन करतोय. बेशरमपणा काय असतो, कोडगेपणा काय असतो, निर्लज्जपणा काय असतो याचं उदाहरण जर कोणाला बघायचं असेल तर त्यांनी संजय राऊतची प्रेस कॉन्फरन्स बघावी. कारण आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तर त्यांनी चक्क शिव्या दिलेल्या आहेत की ज्या उच्चारणं कुठल्याही सुसंस्कृत मराठी माणसाला मानवणारं नाही. एक काळ असा होता की या महाराष्ट्रामध्ये रोज सकाळी उठल्यानंतर लोक देवाचं नाव घ्यायचे, रामराम म्हणायचे, रामकृष्ण हरी म्हणायचे. पण आज त्या संजय राऊतच्या सकाळच्या त्या भांडूपच्या भामट्याच्या शिव्यांनी ही महाराष्ट्राची सकाळ जर उजडत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे.
दरम्यान खेळ आणि ऑपरेशन सिंदूरवर भाष्य करताना उद्धव ठाकरे आणि संजय राऊत राहुल गांधींची भाषा बोलत आहेत. ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणाऱ्या लोकांसोबत तुम्ही जातायत. बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना भारत पाकिस्तान सामन्यादरम्यान मैदान उखडलं होतं. जर राऊतांना एवढंच वाटत असेल तर त्यांनी तिथं जाऊन मॅचचं मैदान उखडून दाखवावं. कंगनाला ट्विट करण्यापेक्षा हे दाखवा असं त्यांनी सांगितलं.
हे बघा, जर संजय राऊतांना भारताने पाकिस्तानच्या विरोधामध्ये मॅच खेळू नये म्हणून ते रोज सकाळी माईकच्या समोर येऊन रुदालीसारखं रडतायत, तर मला त्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की ते संपादक असणाऱ्या सामना या वृत्तपत्रामध्ये काल पान नंबर 9 क्रीडा पानावरती पाकिस्तानच्या विजयाची ही बातमी अतिशय मोठ्या पद्धतीने छापण्यात आलेली आहे आणि त्याचं त्यांनी टायटलसुद्धा दिलं आहे की पाकिस्ताननी ओमानचा धुव्वा उडवला.
त्याच्यामध्ये जर आपण झूम करून बघितलं तर हिरव्या गणवेशातल्या पाकिस्तानच्या सगळ्या खेळाडूंचे आनंद साजरा करतानाचे फोटो तर त्यांनी दिलेलेच आहेत, पण पाकिस्ताननी दणदणीत विजय मिळवला अशा पद्धतीची भाषा तुम्ही संजय राऊत केलेली आहे. तिथे पाकिस्तानच्या विजयाने त्यांना एवढा आनंद झालेला आहे का? पाकिस्ताननी आशिया कप जिंकावा असा त्यांना वाटतोय का? त्यामुळे संजय राऊत जे काही बोलतायत ना ते डबल ढोलकी आहे, त्यांच्या बोलण्यावरती कुणी जाऊ नये.
दरम्यान राऊत कुटुंबावर निशाणा साधताना वाघमारे म्हणाल्या की शरद कोळी यांच्यासारखे चांगले नेते असतील तर त्यांच्या विषयावर आम्हाला बोला, परंतु तडीपार, गावगुंड, तोडीपाणी करणाऱ्यांवर आपल्याला बोलायचं काही कारण नाही. सुनील राऊत यांनी एका महिला नेत्याला बकरी म्हणत घोर अपमान केला आहे. महिलांना बकरी ईद निमित्तानं बकऱ्यासारखं कापू म्हणणं हे संतापजनक असल्याचं त्यांनी सांगितलं. एवढंच नव्हे तर किशोरी पेडणेकर यांनी देखील संजय नावाचे सर्वच घाणेरडे असतात अशीही त्यांनी टीका केली होती.